माझ्या लग्नाला वीस वर्ष झाले आहेत आणि आम्ही दरवर्षी गावाला सुट्टीत जातो. दिवाळीच्या सुट्टीत बोला किंवा मे महिन्याच्या सुट्टीत बोला, नाताळच्या सुट्टीत बोला, आम्ही दरवर्षी असे जातो. तर आम्ही यावर्षी पण गेलेलो. पण फर्स्ट टाईम म्हणजे जाण्याच्या पूर्वी अगोदर मी जाते आणि घराची साफसफाई करते, नंतर सगळी फॅमिली येते. तशाच माझी लहान मुली आणि मी गेलेलो पहिला. तर घराची साफसफाई वगैरे झाली आणि माझी नणंद होती, माझी मोठी नणंद, बाजूची नणंद होती माझी, ती माझ्याबरोबर झोपायला आलेली, मी एकटी होती म्हणून. तर ती हॉलमध्ये झोपली आणि माझी मुली आणि मी बेडरूममध्ये झोपले. आणि गावाला कसं लवकरच जेवतात, लवकरच झोपतात, त्यामुळे आम्ही नऊ वाजता झोपले. मी झोपली आणि अचानक मला अधून मधून जाग आली. जाग आली तर मी एक अशी छबी बघितली की ती बाळाला खेळवत होती. तर मी बोलली असं काय दिसतं मला? तर मी जाऊ दे बोलले आणि मी माझ्या मुलीला मिठीत घेतलं आणि मी झोपून गेली. मी झोपून गेली माझ्या मुलीला घेऊन. आणि मग सकाळी जाग आली तर मी बघायला गेले तर काय दिसत नाही. मग मी उठली, ते झालं. मी सगळ्यांना सांगितलं घरात. दुसऱ्या दिवशी सगळेजण आले आणि मी सगळ्यांना सांगितलं की माझ्यावर सीन असा असा झाला. तर आमच्या घरातले सगळे म्हणजे जाऊ वगैरे नणंद वगैरे बोललं की नाही गं, कधी झालं नाही, तुला यावर्षी भास झाला असेल. तर मीच ठीक आहे, मी इग्नोर केलं आणि मी ते हे केलं. मग असेच आम्ही दोन तीन दिवस राहिलो, तेव्हा नाही काही जाणवलं. पण नंतर मी पुन्हा मी आली माझ्या घरी माहीमला निघून आणि माझी नणंद राहिलेली, ते माझ्या भाच्या राहिलेल्या, त्या त्याच खोलीमध्ये माझ्या दोघे भाच्या झोपलेले. त्यांना पण तसा आवाज आला, त्यांना छवी नाही दिसली पण त्यांना आवाज आला एका बाईचा रडण्याचा. एकदम आवाज डेंजर होता की ती बाई एकदम उचकून देऊन रडत होती. तर माझ्या नणंदच्या मुलीने पहिला इग्नोर केला, दुसऱ्यांदा परत आवाज जोराने आला. ते लोकं घाबरले आणि ते लोकं सगळे हॉलमध्ये गेले आणि नणंदला वगैरे सगळ्यांना सांगितलं सगळ्यांना सांगितलं. मग ते बोलतात अगं नाही गं, असं काही नाही. मग त्यांना पण थोड्या मिनिटांनी आवाज आला. तेव्हा तिसरा आवाज आला तर माझी नणंद बोलणारच, पण माझी सासू बोलली असा आवाज नाही द्यायचा त्या लोकांना, बोलते गप्प बस, बोलते काय बोलू नको बोलते. तर माझी नणंद काहीच बोलली नाही. मग थोड्या मिनिटांनी त्या लोकांनी टॉर्च घेतली आणि बाहेर चेक करायला गेलं तर त्यांना काहीच दिसलं नाही. आणि मग ते लोकं पण दोन दिवस राहिले आणि मग ते लोकं पण निघून आले. आणि मोस्टली आमचं घर बंदच असतं, कोण नसतं ना घरात, बंदच असतं. तर आम्ही पुन्हा वर्षाने गेलो, आम्ही एका वर्षाने पुन्हा गेलो. माझ्या भाचीचं लग्न होतं, पण आमच्या घरी नव्हतं, ते त्यांच्या घरी होतं. पण मेहंदी वगैरे ते लहानपणापासून आमच्या घरीच वाढले ना, म्हणून मेहंदी ही आमच्या घरात केली तिची मेहंदी केली. आणि आता कशी फॅशन निघाला, आदल्या दिवशी मुली सगळं पार्टी करतात, तसं पार्टी केलं. पण त्या पार्टी ठरलेलं की कोणाच राहायचं नाही, फक्त ते चार मुली, माझ्या दोन मुली, माझ्या दोन भाच्या आणि मी, असं करून आम्ही पाच जण राहणार होते. तर माझी सासू बोलली नाही मला पण राहायचं आहे.
तर मी बोलले ठीक आहे, तुम्ही पण राहा, पण तुम्ही बेडरूममध्ये झोपा, आम्ही हॉलमध्ये पार्टी करू. तर माझी सासू बोलली ठीक आहे, मला चालेल. तर आम्ही तसंच केलं आणि आम्ही सगळं पार्टीचं जेवण वगैरे केलं, चिकन बिकन पिझ्झा बिझ्झा सगळं केलं, सगळं झालं. आणि अकरा वाजता बरोबर आम्ही पार्टी करायला घेणार आणि घेतलं. आमचं पार्टीचं सगळं डेकोरेशन वगैरे झालं आणि आम्ही पार्टी करायला अकरा वाजता बसते. आणि मला बारा सव्वा बाराच्या दरम्यान माझी सासू एकदम उठली. तिने माझ्या लहान भाचीला आवाज दिला की तशी ती गेली. तर बोलते मला चादर दे. तेव्हा तिने चादर दिली आणि माझ्या सासूने खिडकीतनं काय दाखवलं माहीत नाही, तिला खिडकीकडे काय दाखवलं माहीत नाही. ते बघ बोलते काहीतरी दिसते, ते बघ बोलते काहीतरी दिसते. तर ती माझ्या नणंदची मुली घाबरली, ती ओरडत ओरडत माझ्याकडे आली. बोलते मामी बघ ना आजी काय बोलते. तर माझी काय डेअरिंग झाली नाही, कारण मी पहिला बघितलं होतं ना, म्हणून माझी काय डेअरिंग झाली नाही, म्हणून मी पुन्हा बघायला गेली नाही. तर मग मी बोलले राहू द्या, मला आपण इथेच बसूया, असं करून आम्ही तिथेच बसलो. आणि दहा पंधरा मिनिटाने आम्ही पार्टीच करत होता होते, गाणं लावणार आणि अचानक कावळ्यांचा रडण्याचा आवाज आला आला. तर मी पण घाबरली. मी रात्री कधी कावळ्याचा रडण्याचा आवाज शक्यतो नाहीच येत आणि कधी ऐकला पण नसणार आपण. तर ते अचानक खूप कावळ्यांचा आवाज आला आणि ते पण घरावरतीच येत होता. खूप रडत होते कावळे, काव काव. माझ्या दोघी भाच्या आणि माझ्या मुली आणि त्यामध्ये मी पण खूप घाबरले, कारण मी बघितलेलं ना, ब मी बघितलं म्हणून मी अजूनच घाबरली. काय करावं काय करावं काय सुचत नाही. हे लोकं मिठी मारून बसले आणि त्या कावळ्याचा आवाज पंधरा मिनटं झाले थांबतच नव्हता. पंधरा वीस मिनटं झाले थांबतच नव्हता. शेवटी ना मला ना स्व आमच्या घरी ना स्वामींचे असं हे आहे, म्हणजे त्याच्यामध्ये स्वामींचं मंत्रांचं पण आहे की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी असं. पण ते ना घरी गावी कोण नाही राहत म्हणून ते बंद होतं. तरी माझ्या मनात काय आलं माहीत नाही, म्हणजे हलवून बघते चालू झालं झालं. मग ते हलवून बघितलं मी आणि ते स्वा स्वामींचं नाव चालू झालं की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. जसं त्यांचं नाव चालू झालं तसं पंधरा मिनिटांनी ते कावळ्यांचं रडणंसुद्धा थांबलं थांबलं. कशी बशी आम्ही ते रात्र एकत्र मिठी मारून एकत्र बसूनच काढले. आम्ही त्या रात्री झोपलेच नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी मग मी माझ्या नणंदला सांगितलं की असं असं झालं, तर ब्राह्मणाला आणला आणि आम्ही पूजाविधी केली. तेव्हापासून ते आवाज वगैरे सगळं आता बंद झाले. आणि शक्यतो आमचं घर बंद असल्यामुळे ते शक्ती येतात जातात असं बोलतात की घर बंद बंद असले की ते येत येतात जातात, कारण त्या घरात राहायला कोण नसतो ना, म्हणून त्यांना ते राहणं त्या घरात हे असतं, म्हणून ते राहतात. पण ते विधी विधी पूजा केल्यापासून ते बंद झालं आमच्या घरात.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.